मालवण शहरापासून अवघ्या अकरा किलोमीटरवर असणारे कासार टाका हे धार्मिक ठिकाण आहे. घनदाट जंगल, हिरवीगार वनराई आणि नदी नदी नाले व्हाळ यांच्यामध्ये ओळात बसलेले घुमटीवजा मंदिर म्हणजेच कासार टाका आहे. कासार टाका म्हणजे काय असा प्रश्न म्हणजे तुम्हाला पडला असेल तर याबाबत एक आख्यायिका आहे, ती सांगतो. शिवपूर्व काळात या भागात रस्ते नव्हते. जनता आणि व्यापारी आपली कामं करण्यासाठी याच घनदाट जंगल जंगलातून अत्यंत खडतर प्रवास करायचे. नदी नाले, कडेकपारी आणि अत्यंत कठीण प्रसंगांना तोंड देत ते आपला प्रवास पूर्ण करायचे. असाच एक कासार होता. कासार म्हणजे महिलांना जे बांगड्या भरतात ना, त्याला कासार म्हणतात. तर हा कासार मालवण चौकेमार्गे धामापूर असा नेहमी प्रवास करायचा. भल्या पहाटे निघून तो दुपारी माध्यानीस मालवणात पोचायचा. तिथे आपलं बांग महिलांना बांगड्या भरायचं व्यवसाय करायचा. चार पैसे कनवटीस बांधून परत घरी परतायचा. तोपर्यंत रात्र रात्र व्हायची. परत दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे तो निघायचा आणि आपलं काम उरकून परत यायचा. असाच एक दिवस परत परतत असताना घोडेवाडी ह्या विभागामध्ये राईत लपून बसलेल्या दरोडेखोरांनी त्याच्यावरती हल्ला केला आणि त्याच्याकडचं सर्व होतं नव्हतं ते हिसकावून घेऊन, पैसे हिसकावून घेतलं, सामान सुमान हिसकावून घेतलं आणि त्याने प्रतिकार करताच त्याचं शिर धडावेगळं केलं. त्याचं शिर धडावेगळं केलं आणि त्याचं शिर नेमकं पडलं ते जवळच्याच पाण्याच्या टाक्यामध्ये. त्यापासून या टाक्याला कासार टाका हे नाव पडलं. मंडळी, जरी हा कासार शरीराने मृत झाला तरी त्याचा अतृप्त आत्मा याच भागात फिरत राहिला. तो येणाऱ्या जाणाऱ्या अडचणीत असलेल्या वाटसरूला मदत करू लागला. त्यामुळे लोक त्याला देव म्हणू लागले, त्याला नवस करू लागले. कोणाचं लग्न होत नाही, कोणाला मूल होत नाही, अजून काही कोण आजारी असेल तर त्याला नवस करू लागले. त्याला मटण आवडायचं म्हणून तुला बकरा देईन, कोंबडा देईन, अशा प्रकारचे नवस करू लागले आणि तो नवसाला पावू लागला. त्याप्रमाणे ज्याला मूल होईल तो पाळणा बांधू लागला घुमटीमध्ये, ज्याचं लग्न होईल तो चुडा बांधू लागला घुमटीमध्ये. संपूर्ण महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि इतर प्रांतातून सुद्धा वर्षभर सतत भाविक नवसफेडीसाठी येत असतात. मात्र श्रावणापूर्वी आषाढ महिन्यात विशेष गर्दी असते. पणदूरचे श्री नवनीत नवनीत सावंत आणि मित्रमंडळी दरवर्षी येतात. यावर्षी त्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्यामुळे त्यांनी दोन बकरे आणि बारा कोंबे कासार टाक्याला अर्पण केले. घुमटीत यथासांग पूजा केल्यावर बाहेर नवस परतफेड करतात त्या स्थानी जाणत्याने कडक गाऱ्हाणे केले आणि बकरे आणि कोंबे मानवले. त्यानंतर आम्ही पुढे निघालो. आमच्या मागे बकरे आणि कोंबे घेऊन बरेच लोक लाईनमध्ये उभे होते.
त्याकडे आपलं येऊन नारळ करू दे. त्याप्रमाणे आपलं व्यवस्थितपणे निर्विघ्नपणे का शुभ कार्य पार पडला. त्याचं अभि आठवण म्हणून तुझ्या चरणाकडे येलेलं, त्यांनी आपलं नवस बोलवलं, भेट करतो, तो पावन करून घे, लेकरांचा सांभाळ कर, कुटुंबाचा सांभाळ, असाच रक्षण केलं तसंच राखण सामील हो. नारळ फोड.
जरा पटकून येतात पुढे.
मानवलेले बकरे आणि कोंबडे यांचं जेवण करून प्रसाद म्हणून सगळ्यांनी ग्रहण करायचा असतो, तो घरी न्यायचा नसतो. आमच्याबरोबर जवळजवळ साठ पासष्ट माणसे होती. कासार टाकाला स्वयंपाक बनवण्यासाठी तांदूळ, तेल, मसालेसह स्वयंपाकाचे सर्व सामान एवढेच नव्हे तर चूल पेटवण्यासाठी लाकडेही आम्ही वेगळ्या टेम्पोने आणली होती, कारण ही व्यवस्था आपली आपल्यालाच करायची असते. तिथे निवारा असण्यासाठी छोटं हॉटेलसुद्धा नाही. ग्रामस्थांनी एक छोटंसं घरकुल बांधलं आहे, मात्र ते अपुरे आहे. मात्र भर शेतात, सुपारीच्या बागेत, नारळीच्या बागेत, जंगलात, तलावाच्या काठी सर्वत्र नारळाची चुडते आणि लाकडी मेडी वापरून सुंदर मंडप जागोजागी बांधून ठेवले आहेत. ते आपल्याला माफक भाड्याने वापरायला देतात. आम्ही जे जो मंडप घेतला होता त्याला वरती चुडतं नव्हते तर ताडपत्रे होत्या. आपण जेवण बनवून वनभोजन करायचे, एक वेगळाच आल्हाददायक अनुभव येतो निसर्गाच्या वातावरणात वनभोजन घेतल्याचा. सुग्रास जेवण झाले, त्यानंतर निसर्गरम्य वातावरणात सर्वांनी नाच गाण्याचा आनंद घेतला. कासार टाका परिसरात घनदाट जंगल आहे. विविध प्रकारची वृक्षराजी, फळे, फुले, वनस्पती, त्याचबरोबर अनेक प्रकारचे पशुपक्षी, फुलेपाखरे, कीटक, त्याचबरोबर अनेक प्रकारचे सापही इथे आढळतात. या निसर्गाचा अभ्यास करण्यासाठी सुद्धा अभ्यासक या जंगलाला भेट देत असतात. आम्ही त्याचाही आनंद घेतला, जंगलात फिरलो आणि परतीच्या वाटेला लागलो.